Good morning. तर मस्त इथे चहा आणि गाठे घेतलेले आहेत, गरमागरम चहा आणि गाठे. आणि बाहेर मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊसच पडतो बघू शकता. आणि आमच्या झाडाला आले मस्त गुलाबाचं फूल. वारा पाऊस. इथे बसून मी चहा पिते. तर हॅलो फ्रेंड्स, या सगळ्यांनी चहा प्यायला. तर मस्त हा चहा कोणाकोणाला आवडतो असा? मला तर आवडतो. मला चहासोबत तिखट चिवडा असतो ना गाठ्यांचा, तो पण आवडतो, मस्त लागतो. मी अगोदर पण सांगितलेलं वाटतं का नाही काय माहिती, पण मला आवडतो, पहिल्यापासून आवडतो, लहानपणापासून. कारण अशा गोष्टी लहानपणापासून आपण खाल्लेल्या आहेत. नाईन्टीची लोकं आहेत ना मुलं, त्यांना अशा गोष्टी आवडतात. आणि जी आताची आहेत ना ते म्हणतात काय मम्मी काय पण खाते, तुम्हाला काय माहिती याची टेस्ट नाही का, किती सुंदर लागते, किती चविष्ट लागते. चला चहा पिऊन घेते मी. गरम आहे, मला एवढा गरम चहा नाही जात, थोडासा नॉर्मल कोमट कोमट. बघा कशा वाफा येतात बाबा, असा चहा तर मी पिऊच नाही शकत. तर थोडा थंड करते आणि मग घेते चहा पिऊन. आता पाऊस बघा केवढा वाढला. काल अजिबात पाऊस नव्हता आणि आज कंटिन्यू पाऊस आहे सकाळपासनं. मस्त वाटतं पाऊस पडतो, पण मुलं शाळेत गेली ना का मग असं वाटतं, म्हणजे मनाला असं मुलं भिजत येतील असं वाटतं. आणि काल मुलं घरी होती तर पाऊस थोडा कमी होता. काल संडे होता ना, रविवार. असं आमचं इथं गाव आहे. मला कुठून पण कुठल्या कुठल्याही साईडनं सगळं दिसतं, खिडकीतनं, दरवाजातनं, इकडनं आमच्या खिडकीतनं दिसतो गाव, गॅलरीतनं दिसतं आपला रस्ता, एंट्रीचा रस्ता जाण्या येण्याचा. तर फ्रेंड्स, मी काल घरी गेलेली, तुम्हाला सा तुम्हाला तो ब्लॉग तुम्ही पाहिला असेल का नाही काय माहिती नाही, पण पहा. तर आम्ही घरी गेलेलो, म्हणजे मी गेलेली, माझ्या बहिणी तर तिकडेच होत्या. तर मस्त साड्यांची शॉपिंग केले. दोन साड्या दुकानातच आहेत, आता ज्या आणल्या त्या तुम्हाला दाखवते. लाईट ऑन करते पहिला. आणि जे स्टॉक असतात ना त्यांच्याकडे, तर ते स्टॉक पावसाळ्यातच येतात. आणि साड्यांचे पेट्या बरोबर आणलेल्या आहेत ह्या बघा दोन. आणि साड्या तिकडेच ठेवलेल्या आहेत फॉल बिडिंगला. एक पडली, पडू नको. तर दाखवते तुम्हाला साडी. मला अशा डेली वेअरसाठी घ्यायच्या होत्या. ही बघा, ही लाईटीवर दिसते अशी, पण हिचा कलर ना मस्त आहे. ही आहे एक, जेवढ्या घेतल्या तेवढ्या दाखवते. ही मी ओपन केलेली आम्ही, ही एक. तर अशा नॉर्मल साड्या कसं कुठे आपल्याला बघा, हा ब्लाऊज पीस आहे. ज्या बॉक्समधल्या साड्या आहेत ना त्यांचा हा ब्लाऊज पीस आहे. मस्त आहे साडी. माझ्या मम्मीला जर अशी आवडलेली ना तर मी रेडी पण होती द्यायला तिला, का घेऊन जा. असा कलर आहे साडीचा आणि हा ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्ट आहे. आणखी एक ब्लाऊज पीस आहे. ही एक साडी आहे. ही साडी तर मला खूपच आवडली, मस्त आहे ही बघा, छान कलर आहे हा. तर पावसाळ्यात त्यांच्याकडे असे स्टॉक येतात. तर आणि आलेले अगोदरच, कारण मला जायला वेळच नव्हता मिळत माझ्या मुलीच्यामुळे. मग आता गेली तर दोन तीन साड्या ज्या आवडल्या त्या घेतल्या. ही एक, ही एक, ही एक. कितीही घ्या तिथे कसा भरपूर दुकानात गेलं तर काय स्टॉकच स्टॉक असतो आणि वस्तू आपल्याला ही नाही तर ती, ती नाही तर ही. आणि ही ही साडी पण मला आवडलेली आहे. या साडीचा कलर ग्रे आहे आणि ब्लाऊज पीस असं आहे. तर मस्त आहे कॉन्ट्रास्ट. आणि अशीच सेम साडी माझ्या बहिणीने घेतलेली आहे. हा बघा इथे कलर आहे कॉन ग्रे. तर तिचीच साडी मला तेव्हाच आवडलेली जेव्हा ती आम्ही घरी होतो तेव्हा. तिला बोलली मला देते का, तर बोलते. आणि ज्याचा तो कसा ज्याच्या चॉईसने घेतो, ज्याला त्याला प्रत्येक वस्तू आवडते. तर मी अशीच मस्करी करत होती, पण मला मिळाली तर मी घेतली. माझी मम्मी बोलत होती का वेगळा कलर घे, पण मला हा कलर घ्यायचा होता, ग्रे आणि हा मध्येच. तर मग तो घेतला. डार्क राणी कलर आहे, वेगळाच आहे. आपला कुंकू कसा असतो तसा कलर आहे डार्क, पण आपला कॅमेरामध्ये असं लाईट दिसतो. तर अशा घेतलेल्या आहेत साड्या मी आणि त्याच्यावर घेतलेले आहेत हे बॉक्स. हे साड्यांवरचेच बॉक्स आहेत. तर मग त्यांनी ठेवले बॉक्स आम्हाला देऊन, कारण असं पूर्ण स्टॉक भरले त्या बॉक्सचा. तर मग सहा बॉक्स घेऊन आलो आणि मग साड्या फॉल वेटिंगला ठेवलेल्या आहेत. तर अशा साड्या आहेत. काल शॉपिंगला गेलेलो तर म्हणून घरी यायला पण वेळ भेटला आणि त्याच्यानंतर मग ब्लॉग पण नाही काय काढला, टाईमच नाही, मग कंटाळा येतो आणि तिथेच दोन अडीच घंटे गेले. तर कशा वाटल्या साड्या नक्की कमेंट्स करून सांगा.